नाही तुमचे नाही आमचे, सद्गुरू हे साऱ्यांचे. चला चरणी मस्तक ठेवूनी दर्शन घेऊया श्री सद्गुरू Balumama ंचे.
देव माझा Balumama, Balumama.
Balumamachya नावानं चांग भलं.
न चांग भलं. मामा नमस्कार.
नमस्कार.
मामा आपलं नाव काय?
बाळू बोते, बाळू यल्लप्पा बोते,
मोठ्यानं सांगा. बरं, आपलं गाव?
हुन्नरगी.
आता वय किती आहे मामा?
आत्ता त्र्याहत्तर.
आता तुम्ही Balumamachya सानिध्यात किती वर्ष होता?
बाळूमामाच्या सानेच बारा वर्षे.
बारा वर्ष होता. मग अ, केरूळचं लकप पलवान ते तुमच्यावर येत होतं?
ते ते किरसू पैलवान ते महाराष्ट्र सरकारच्या ह्याच्यात माझ्याबरोबर होतं की ते, मी असताना बी होतंच.
बर. बर.
येणार त्या सहा सहा महिने त्याला बी सोडणार नाहीत.
बर.
हे रेडा आहे रे म्हणणार ते सरकारचं, कोल्हापूर सरकारचं रेडा आहे.
बर. हां हां. बर.
त्याला हे बांधणार, थोडं बांधणार हो, उंडकीच्या इकडं ना म्हणणार, उचलून आण इकडे, एवढं बांधून देणार त्याला.
हां. हां. हां.
हे खाता आहे का?
हां, म्हणजे भाकरी बिकरी एवढं गटलं गटलं मग.
हो, चपात्यात एवढं बांधून देणार.
हां. बर.
आणि मा खालतं गेला हो, मला आणि त्याला जोडणार, गावात जाऊन येतो म्हटणार, शेंगा आणि गोळ आणि गोळा करूनच आणणार.
हां. हां. हां.
मी एकटाच, माझ्याबरोबर जोडला होता मामा.
बर.
खरं ह्याला रोज जाऊन यायचं हे सवयच, फेर भरून यायचं, मग गोळा करून घेऊन येणार.
बर बर. हां, म्हणजे गावात जाऊन फेरफटका मारून यायचं. बर. हां, म्हणजे गावातनं शेंगा बिंगा घेऊन येणार.
हो, त्याला मानका बायका मानत होत्या लई लकापाला.
बरं बरं. होय.
आलाच पैलवान ये ये म्हणणार.
हां हां हां.
दांडगं गडी.
माणूस बी भारी होता ना?
हो, एवढं लोंबत होतं बघा मरत्या वेळी.
काय सांगालाय?
होय, हो एवढं.
एवढं? हे हात?
हो, ह्यात असं वाहत हो, आमचं बी ह्याच्यापेक्षा मोठं.
अरे वा. अरे वा.
त्या खांबागात न हे राट्टा एवढं दांडका गडी.
अरे बापरे. बर.
एक घागरच दूध पिणार हो, घागर बरं मेंढरा शेरडाचं दूध मामाचं घागरच लावला की उतरणार नाही, मोकळंच ते.
घागरवर? अय्या या या. अरे बापरे.
असं ते रेडा आहे रे म्हणणार महाराज सरकार.
बरं. मामा म्हणत होते.
हा मामा रेडा आहे,
हां. हां. मामाने घाबरत होतं ना खरं?
अय घाबरत आहे मामा मामा म्हणणार ते, तूच बाबा तूच बाबा, काय सांगतो तू.
हां. हां हां. हां.
त्याला साठ एकर रान दिला मामा.
बाळूमामाने? होय. बरं.
ह्या गाव म्हणून
हां.
त्यांना अजून सुटका याच्यात किती पोरं याच्यात सेवा करत्यात, राहत्यात, जात्यात, पका पैसे घेत नाहीत त्याने.
ए हां. बरोबर. बरोबर. नाही होय.
नाही नको बाबा म्हणतात, हे पैसे कोण घेणार, नको म्हणतात ते.
बरोबर. ब बरोबर आहे की.
तसं भक्ती करून महिना महिना दोन दोन महिने रा राहिल्यात, तीन तीन महिने.
होय. बरोबर.
ते लकाबाचं पोरगं एक तीन महिने माझ्याबरोबर असं आहे.
बरोबर.
समाज झाल्यानंतर बी येतात ते, अजून बी येतात.
होय, होय. समाज येतात, बरोबर, बरोबर.
हां, अजून बी येतात, अजून बी आहेत.
आणि कोण-कोण होते तुमच्याबरोबर तुम्ही असताना?
आणि ते कुमत भरमा होता.
कुंभज भरमा कशा त्याने का आलते बकऱ्यात?
ते त्यांचं काय तर ते त्याच्यावर वॉरंट होतं, काय काय तर भानगड केलता.
बरं. हां, हां.
ते माणगावची भन होती ती आणून ठेवली.
हां, हां. बरं, बरं, बरं.
एक वाणी होता माणगावचा आणि त्यो आणि ते त्यो आल्यावर मी ठेवून घ्यायला लई शिवा दिला मामा.
हां. मामा काय म्हणाले?
हे मुटकीच्या म्हणलं काय पेटवायला कोणाचं घर आलाय रांडाच्या तसं आणि असं ठेवून घ्यायला त्याने काय तर कर मामा म्हणले.
बरं.
पण तो वाणी वाण्याला एक हजार शिवा दिला.
हां. हां. हां.
ते माणगावचा वाणी एक होता ते येणार, मग त्याला एक हजार शिवा दिला.
बरं, बरं. हां. हां.
ठेवा आणि तुला रांडाच्या राहा म्हटला, ठेवून घेतला.
हां.
कोण इथं बघतो राहा म्हटला.
हां.
मग राहिलं ते राहिलंच की, समाज झाल्यावर राहिलं तर ते शेवटला नीट राहिलं हो.
बरोबर. हां, हां, हां.
काय तर भानगड केलं मग समाज झाल्यावर.
बरोबर. बरोबर. म्हणजे मावळ Balumamachya समाधी बरं.
मी आल्यावर तो त्यालाच कारभार केलं. काय मामाचं त्याचं भांडणच, शिवा देणार मामा, बकऱ्या हाकताना बी शिवा देणार कायम, सा शिवाच त्याला, शिवा शिवा काम नाही.
हं. कशाबद्दल? <chuckles> बरोबर. म्हणजे काय तरी हे केलता वाटतं त्यानं.
त्यांनी केलं तर ते मामा आहे बघा, काय तर पाठीमागं पिढा असते त्याला शिवा देत होते, त्याशिवाय जाणार नाही हो, असं आहे की.
हां. हो, हो. शिवा देत होत्या. बरोबर की. जाणार नाही. बरोबर, बरोबर. हां, हां, हां. मग मामाने तुम्हाला आणि असं काय सांगितलं काय?
आम्हाला लाटला, मला म्हटला काय विचार नको रांडाची, तुला दिलेलंच आहे काय, तुला जा बी म्हणत नाही राहा बी म्हणत नाही, तू आदमापूर आहे आणि तू आहे, त्याला माहीतच हो काम कोण काय करतंय हे माहीतच.
हां. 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 बरं. बरोबर.
मला तर ते असं बघत बसणार, मला दहा हजार रुपये तीन जम दिला हं, तेव्हा काय तर खाजा म्हणून काम बघून, काम बघून हो.
बरं. हां. दहा हजार रुपये? बरं. हां, हां. बरोबर. बरोबर. मग तुम्ही काय करत होता बकऱ्यात?
आम्ही बकऱ्याचे बघा, बकऱ्या खायचं, पिल्ली पाजायचं, क काय शिरी बी वाढणारच.
हां. हां. बरं.
ते झाड तोडाले, मी झाड तोडायला, ए बाबा इकडे नको, ते कोण चढलाय रे, ते बाळ्या चढलाय, ए नको एकटंच आहे ते पडलं कोणी त्याला उचल.
हां. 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 हां.
मला सांगितलं तू चढायचं नाही, ए त्याला पेशल एक झाड तोडून दे, अगोदर देत जाव रे का खांडाकडे एकटाच लावरा खांडाला.
हां. <chuckles> बरोबर. बरोबर.
मग मी त्यांनी थोडंसं मला बोलवणार नाहीत काय लवकर, म्हणताना मी बी चढणार आहे कुऱ्हाड घेऊन, मग चोरून देणार नाही, एकटा आहेस पडशील घेतले राहण्याच्या माझ्या नावानं बोंबलतील घरातली, हं याल्याचे ना पोरगं एकच होतं म्हणून जन्मापत्र बोंबलतील, नको बाबा मी झाड तोडायला एक पेशल देतो का बस, अगोदर मला तोडून दिली, असं होतं.
बरोबर की. बरोबर. हां. बरं. हां. हां. बरं. हां, हां, हां. बरोबर. बरं, बरं. बरं. हां. मग मामा आता बकरी राखताना पावसाळ्यात पाऊस पडत होता.
होय,
मग पावसात अ, जेवणाचं-बिवणाचं काय कसं असायचं?
ते जेवण चालूच आहे, पावसात बी चालूच, झोपायचं तिथं झोपायचं.
म्हणजे पावसात पण? आणि मग झोपायचं कुठं? पावसातच?
मामा तंबूत असणार, आम्ही कागद असणार, कागद घेऊन त्याचं पाणी व्हावलं तर बी तिथं झोपायचं त्याचं.
बरं. हां. तिथं झोपायचं?
आणि दोन तास रखवाला करायचंच रात्रीला बी.
करायचंच.
मामा हळी मारणार दोनला तीनला हळी मारणार, कोण आहे का नाही रे, मीच पुढे जाणार, पोरं कोण भिऊन जात नव्हती.
ब बरं. हां, हां, हां. बरोबर.
ए मला म्हटला कन्या खाऊन चाकरी करायला तूच आलाय उंडकीच्या, कवा हळी मारेल तेव्हा बघतो तूच रोज हळी देतो.
हां. हां. बरोबर, बरोबर.
त्याने येऊन उठवणार हो मला, का मामाला भिणार त्याने, मी भिणार नाही, डायरेक्ट जाणार, काय म्हणणार मी विचारणारच हो.
हां, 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 हां. बरोबर की. बरोबर, बरोबर. हां, हां. हां, हां.
मग मग का काम आमचं चोख आणि आम्ही का भ्यायचं म्हणून मी म्हणणार हो.
हां. बरोबर की. बरं. हां.
मग म्हणला कन्या खाऊन चाकरी करायला तू झालाय मामा, त्याने येत नाहीत काय जवळ, तू शिवा देतोस म्हणून येत नाहीत, मलाच येऊन सांगतात म्हणतात मी येतो म्हटलं.
बरं. हां. हां, हां. बरोबर, बरोबर.
काय तू तुला दोन हळे का मारलाय काय, तू मारून दिलोय काय, एका हळीला उठून आलोय, दुसऱ्या हळीला नाहीच.
हां. बरोबर की. बरोबर. म्हणजे रात्री मामा झोपतच नव्हतं.
अ रासरे असणारच हो.
तेव्हा वाटत हां. हां.
दोनला म्हणजे दोन तीनला तीनला हळी मारणार, कोण आहे काय नाही रे म्हणून.
बरोबर. हां, हां, हां.
रखवाल दोन तास करायचं तेवढं बकरी राखून येऊन दोन तास रखवाल तर पाहिजेच.
बरोबर, बरोबर. बरोबर.
असं पाऊस पडू दे ना, उभा राहायला पाहिजे.
बरं.
एकदम तंगे शेतात होतं निंगापूरला, पाऊस पडलं बकरी तिथल्या तिथं.
बरं. हां. बरं.
मी आलतो बिराडला, पिल्ल्याच होतो आम्ही, मी आणि मामा तिथं जवळ आणला होता.
बरं. बरं. बरं.
तो जेवण करणार, जेवण करणार मी पिल्ल्याचंच पसाला यायचं लवकर ज जवळ घेऊन मग करा चालू.
बरं. बरं. हां. बरं.
मग आम्ही हाणून घेऊन आलता तिथंच होती तंबूच, तंबू हल्ले की मामा हळी मारायला कोण आहे रे कोण आहे रे म्हणून राम्या राम्या म्हणून मामा का म्हणा मला हे पडायला रे तंबू हल्लं अंगावर यायला इकडे म्हणला, याला मला बी हळे मारला.
हां. बरं. हां. हां. बरं. बरं. हां.
दोघं असं रासरी धरून बसलो,
तंबू. बरं.
रासरे धरूनच.
धरूनच.
मग वय ते राहीनच की सगळं हल्लं, पाणीच वाहत होतो हो, गटलं पाण्यात सगळं पाण्यात.
बरोबर. बरोबर. अरे मामा आत झोपले ते.
मामा खाटावर असं बसून कांबरून बसून राहील बसले, तंबू धरला.
बसले ते आणि तुम्ही तंबू धरला होता. म्हणजे रात्रभर पाऊस चालू होता.
रात भारी पाऊस
अरे बापरे!
आणि बारा सर खांड कुठं होती तिथंच.
ज्या आहे त्या जागच्या जागी एवढा पाऊस पडला का?
हां, लांडगं खाल्ली चाळीसभर, हे खाल्ली मेंढरं चाळीसभर.
होय? अरे बापरे!
बघ सांगत आलो बघून हुडकून माणूस सांगत आलो मग असंच झालं.
हां. बरं. हां.
खाऊन दे की मुंडकीच्या त्याचं वाटणे आहे, देवानं त्याला चान्स दिला आहे पावसात, खाऊन दे की आता का धडपडतोस म्हणला.
हां. जास्त. बरं. बरं, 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 बरं.
पुढंच पुढंच पुढं ते खाल्ल्यावर आम्हाला दोन तीन दोन तीन मेंढरं यायली, पिल्ली किती पाहिजे तेवढं.
हां. बरं. अरे बाप!
त्या ते लांडगा खाल्लं म्हणजे रोग येत नव्हतं म्हणून मेंढराला.
येत नव्हतं. हां, हां. म्हणजे लांडगा जर बकरी खाल्ली, तर मेंढरासनी रोग येत नव्हता.
हां हां असं होतं ते मामालाच माहिती की आम्हाला काय मागणं सांगितलं ते.
असे हां. होय.
हं का धडपडतो, देव देणार निळा आहे का त्याचं वाटणे आहे म्हणणार लांडग्याचं.
बरं, बरं, बरं. हां, हां. बरं. <chuckles> होय.
धडपडायचं नाही खाल्लं तर देवानं त्याला देतोय एक दिवस, घालतोय सगळ्याच नाही घालतोय आणि त्याला घालायला नको असं म्हणणार.
हां, हां. त्याला का नाही. बरोबर, बरोबर. बरोबर.
आणि मग असं पाऊस-बिऊस असला तर मग पोटाचं काय?
पोटाचं काय का असेल ते ते कोणतं आणून देणार गावातली, यंकाप सावकारचं आणणार.
हां. बरं. हां.
त्या दिवशी आणलाच नाही यंकाप सावकार.
बरं. मग?
मग दुसरी दिवशी आला, सावकार म्हणला, तुम्ही सावकार बंगल्यात बसणार, आम्ही काय धनगर, आम्हाला पोटाला बी नाही आणि काय झाट बी नाही, आणला नाही जा.
हं. हां. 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 हां.
रडाला.
मग?
का म्हणला मामा काय सांगू, कुठं बघेल ते पाणी वाटच गावना, मी छत्री घेऊन तरी यावं म्हणालो, खरं पाणीच पाणी वाटच दिसेना, कुठं यायचं.
हां. बरोबर, बरोबर. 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 हां. बरं.
असं झालं मामा माझ्याकडे काय नाही बाबा, झालं झालं घे रे म्हणला, आता आणलाच का नाही बस म्हणला.
हां. बरोबर. हां. बरं.
हे खेळ सगळं त्याचाच हो.
हां, ते काही विषयच नाही, प्रश्नच नाही.
हे बघ माणसाला पिडायचं म्हणजे आणि बोलवून सांगायचं बी मामाचंच खेळ.
हां. हां. मामा बरोबर, बरोबर.
आता हे सगळं करतात तिरतात त्यांनीच आहे.
होय, होय. प्रश्न नाही.
आमच्याकडे काय आहे, तुमच्याकडे काय आहे रे म्हणणार, सगळं दे दिल्यावर नाचताचा, वडून धरलं तर वागताचा, असं डायरेक्टच म्हणत होता.
प्रश्न नाही. काय बरोबर. काय? होय, बरोबर आहे की. तसा. <laughs> नाही, नाही. बरोबर आहे की. एकदम बरोबर आहे.
हं कारण मी तो आहे हे कशाला सांगाल, करता तिरता तो त्याच्या अधीन सगळं, हे जगच अधीन आहे हो.
होय, प्रश्नच नाही. बरोबर आहे की. होय. बरोबर. बरोबर, बरोबर. त्यात काही वादच नाही.
हां, जगच अधीन आहे, मग हे खेळ चालणारच की.
होय, होय. चाल प्रश्नच नाही. त्यात काही वादच नाही.
हां, वादच नाही, काय संबंध आहे.
देव माझा Balumama.